तर सगळ्या मित्रांनो, आम्ही पण मध्ये त्यांना पण चाललोय आम्ही. आपल्या मामाला
पडलं म्हणजे मग
अरे यार, एक पण काय हे नाही नाही ए तिथे भूतांना खेळवते, चल ग.
ए धर खेळ, ए धर धर शिवांश. नाही ए घे पुढं कंटिन्यू.
काय कंटिन्यू कंटिन्यू लूसली लूसली ए मला एकदा झोक्यावर बसायचं.
तर मित्रांनो बघा इथं असे खेळ आहेत. बस तरी झोक्यावरती खेळता होगा. हम्म तरी असलंय हो काय, केवढं लांबडं हॉटेल आहे.
Bar and garden family restaurant. हा
हा
कसं वाटतंय जेवण?
मस्त आहे.
काय काय घेतले?
आम्ही स्टार्टिंगला सूप घेतलेलं, then तवा फ्राय घेतलेला आणि परत अगरी आगरी चिकन असं काहीतरी घेतलंय, त्याचं नाव त्याचं.
रोटी घेतली त्या रोटी
आ हा रोटी घेतल्यात आणि हे जिरा राईस माझ्या वाटणीचा उरलेला, तर तेच मी खाते. सगळ्यात शेवट माझंच असते, काय माहिती काय, सगळ्यांचं जेवण उठले सगळं, फक्त बिलिंगच राहिले, बडीशेप वगैरे सगळं खाल्ले. मी अजून राईसच खाल्ला, सगळ्यात शेवट आहे. काय माहिती असं असतं.
रगील झार जेवण आहे.
ते मांजरं किती आहे तिथं, लय मांजरं. मग जरा ग्रेव्ही बद्दल हात
तर मित्रांनो आम्ही आलो आहे ऋतिकाला जेवायला. तर मधुराचं अजून काही जेवण झालं नाही, आमच्या सगळ्यांचं जेवण झालंय.
हात वगैरे धुवून आले तर मित्रा नाइन्साफी केले माझ्यासोबत, मला शेवट ठेवलं.
ती कायमच लेट असते, ती घरी पण लेटच असते आणि इथं पण लेटच आहे. बस का
बस बस, ते पार्सल घे मम्मा. आहे बस की
नको पार्सल, उद्या संकष्ट आहे सगळ्यांची, त्यामुळे पार्सल काय पार्सल वगैरे काय घ्यायचं नाही. काही माझी रोटी राहिली शिल्लक,
हा मम्मा,
मग आता ह्याचं काय करायचं?
मम्मी हा अगं मम्मा काच ठेवलाय मित्रांनो
मधुराची पण रोटी राहिली आणि आमचं चिकन पण राहिलं.
हे मांजरांना टाकलं
बघा इथं
ते मांजरं खाते ते. जेवलास?
हा जेवलो.
कसं होतं जेवण?
एक नंबर.
तू काय काय खाल्लं?
ते एवढं चिकन बिकन जे तुम्हाला तुम्हाला मी फोटो पाठवतोय, ते फोटो मधून बघा, ते तसलं जेवण आहे तसलं खाल्लं आणि पीस खाल्ले.
मनी मनीमेव कुठे गेलं? मनीमेव.
म्हणे मग तिथं तो
तर शिवांशनं त्याच्या पोटाबरोबर मांजरांचं पण पोट भरलं.
हा मांजराला पण मी पोट भरून टाक.
एक पीस इथे टाकलाय मम्मीने, मांजराने काही खाल्ला नाही. मी टाकलेलं खाल्लं, मग मम्मीने टाकलेलं नाही खाल्ला. एकदम मऊ पीस
एक व्हिडिओ लागला का शिवम ती सगळी.
आय मावशी आल्या ना
बोलू काय?
फोन करू नको.
नको.
हा. <laughs>
का?
बोलवतेस का?
अरे हे का?
बोल कसं होतं?
तर सगळ्यांची जेवण झाली, त्या मॅडमचं काय होत नाही बघा.
नाही ना, मी लेटच असते, सगळं आपलं आराम.
कोण आहे?
ए तुटल ती अगं, लोकांचं बरं भरून द्या म्हटली तर.
सोड त्याला, तो बाहेर आला की मस्तीच करत असतो कायम.
आम्ही, मी, पप्पानी, हिनी आणि मी, मधुरानी आणि मी, आम्ही पीस टाकलं, पण मम्मी मांजराने खाल्लं, पण मम्मीने पीस टाकलं ते नाही खाल्लं मांजर.
पाठीमाग सरक सर, पाठीमाग पाठीमाग सर.
मम्मीचा धोका झाला.
त्याचं तुम्ही ऑलरेडीच ऑलरेडीच पोट भरवलंय त्याचं, त्याचं कसं काय.
हम्म मम्मीची मांजरने धोका खाल्ला.
ये ना आता तुझ्या.
तर जेवण पण छान आहे, क्वांटिटी पण भरपूर आहे. तर आम्ही रोट्या मागवलेल्या, तवा फ्राय मागवलेला, जिरा राईस आणि चिकन लफेटा मागवला. तर जेवण खूप खूप दिवसातून आम्ही आलो. ॲक्च्युली आम्ही इकडे सहसा नाही येत ऋतिकाला, आम्ही पळसपेला साई कृपाला जातो.
तर मित्रांनो, आज मी ना तुम्हाला ह्याचा व्ह्यू दाखवतो त्याकडे.
तर शिवांश आता काय करतोय बघ,
दोन तीन वर्षानंतर आला.
खूप दिवसांनी आलो.
हो का?
पाऊस येतो ना त्याच्यामुळे.
म्हणजे लाइटिंग फॅन असतो, एवढं टेबल, तर चार जणांसाठी चेअर आणि इथं असंच काय काय.
दादा, रोटी एक काम केली. हा.
या तीन फ्लोर आहे. ह्यो फर्स्ट फ्लोर आणि हे बघा, हे झोका बिका सगळं आहे. इथं कृष्ण, राधा सगळं आहे, पाहू शकता. ओ वाव, स्पायडर. तर तो पप्पा मला बोलवत आहे. तर मित्रांनो, अर्धच अर्धाच व्हिडिओ दाखवला मी तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ दाखवतो नंतर.
अरे तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. इथं बघा ह्यांचा खेळ चाललाय. पडलं म्हणजे मग
अरे यार, एक पण काय हे नाही नाही नाही.
इधर खेळ.
ए, तिथे भूतांना खेळवते ती, चल गं.
ए धर धर शिवांश. नाही, ए घे.
काय?
पुढं कंटिन्यू.
कंटिन्यू कंटिन्यू न्यूज न्यूज.
तर मित्रांनो बघा इथं असे खेळ आहेत.
ए, मला एकदा झोक्यावर बसायचं.
बस ते झोक्यावरती खेळता होगा.
आम्ही
हो का इथं पायपा बिपा आहेत, मोटर बघा कृष्णा राधा हाती एवढा मोठा पूर्ण पूर्ण भिजला आहे हत्ती बघा.
ए शिवान,
तर इथं झाडं बिडं सगळं.
ए चल शिवान, चल चल चल. मस्त अशी राधाकृष्णाची मूर्ती आहे, झोका आहे, हत्ती आहे, हत्ती वगैरे काय काय.
तर इकडचं काय हा बोल
मी आता झोका खेळणार. ऐक कसली पाणी.
तेच ना. हो का इथं थर्ड फ्लोअर सेकंड हो का ह्यो थर्ड फ्लोअर आहे आणि ह्यो सेकंड फ्लोअर आहे आणि ह्यो फर्स्ट फ्लोअर आहे. आता हो का अगं आता आम्हाला ह्याच्यावर चढायला लागणार असल्या पाणीत.
किती सुंदर आहे.
ओ तर इथं पहिलंच आहे.
मला दाखव इकडं.
तर इथं मम्मी
ए शिवांश, यात बस, मी फोटो काढते तुझा.
हेच.
बघा.
मित्रांनो
तर इथे काय असे फ्लॅमिंगोज आहेत.
मधुरा, लांबून काढायचं मधुरा. खाली उतर.
हॉटेल ऋतिका.
मित्रांनो एक काम मित्रांनो ऐका, मी ना एक काम जरा चुकीचं केलं.
हा, काढा. अरे राहू बा.
काय सांगू, फ्लॅमिंगोची नोज तर मूव केली असते पण ह्यांची लाईट लिहिली हो का.
अरे असं नाहीये काय.
या हो का बघा हे कसली कसलं कसलं मॉडेल देते.
हा नोज नाहीये, ते सोंड आहे त्यांचं. ते सोंडच बोलते, ते तोंड आहे त्यांचं.
हा ते चोच.
वाव यार, किती सुंदर असे फ्लॅमिंगोज आणि त्यांचे पाय रॉडनी बनवले.
ए मोडलं की लांबून बघायचं असतं, त्याला हात लावा ना.
मित्रांनो मला माहिती नाही हे डस्टबिन बिस्बिन आहे का काय काय माहिती.
झाला हा ना, काही कळत नाही.
तर बघा हे असलं असते.
इथं हे हे अजून ओपन होते. इथे सगळे सोफा वगैरे खूप भारी आहे ना या साईडला, लय भारी. असं वाटतं की तिथे सोफ्यांचाच काय तर दुकान आहे.
तर
पप्पा कुठे आहे?
येतोय.
तर मित्रांनो आता याचा बाहेरचा व्ह्यू दाखवतो या.
पाऊस येतोय.
पाऊस येतोय असं वाटतंय की बर्फ पडतोय.
मित्रांनो आता ना मी तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो या पटकन.
नाही आलंय घरात काय?
पाऊस येतोय. बघू पप्पा आले.
त्या इकडं मित्रांनो मी व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
चल.
तर आपण शिडीने खाली उतरायचो. इथं कुमुदशी पाऊस आहे.
काय काय कमी आहे?
तर हे आहे हॉटेल. हम्म सही आहे. हो काय केवढं लांबडं हॉटेल आहे.
Bar and garden family restaurant.
पाऊस यायला लागलाय.
हा गार्डन फॅमिली.
चला, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. मधुरा मग
तर मित्रांनो तुम्ही पण या.
Yes, तर हा आहे आपला हॉटेल ऋतिका.
भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
तर भेटूया next video.
Bye, good night.
Bye, good night.